उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शिरूरचे आमदार अशोक पवार आणि शरद पवार यांच्या पक्षाचे लोकसभेचे उमेदवार निलेश लंके यांना तुम्ही निवडून कसे येता ते बघतोच असे जाहीरपणे दम दिला आहे. यामुळे आता राज्यभरात यावरून प्रतिक्रिया उमटत आहेत. शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी यावर आपली प्रतिक्रिया दिली. जयंत पाटील म्हणाले, अजित पवारांना पूर्वीपासूनच दम देण्याची सवय आहे. ती त्यांची जुनीच पद्धत आहे. त्यांच्या पक्षात जे राहिले आहेत त्या सर्वांना अजित पवारांच्या या पद्धतीची माहिती आहे. प्रत्येकाला ते असेच बोलत असतात. प्रत्येकाला ते धाकात ठेवत असतात. त्यामुळे मला खात्री आहे की सर्वांना त्यांच्या पक्षातील लोकांनाच त्याची सवय झाली असेल. त्यामुळे फारसा परिणाम होणार नाही, अशा शब्दात पाटील यांनी खोचक टोला लगावला. अजित पवार यांनी गेल्या 2 दिवसात राज्यातील 2 आमदारांना दम भरला. यात नगर दक्षिणचे महाविकास आघाडीचे उमेदवार माजी आमदार निलेश लंके यांचा समावेश आहे. निलेश बेटा, तुझा बंदोबस्त करतोच, तू किस झाड की पत्ती है, असे पारनेर विधानसभा मतदारसंघात येऊन अजितदादांनी फटकारले होते. यावर निलेश लंकेंनी मौन सोडले आहे. अजितदादांना संपर्क करतो, निवडणूक होऊ द्या, असं निलेश लंके यांनी म्हटलं.